तुमचं आमचं हक्काचं न्यूज चॅनल म्हणजेच Vishwa Vishal news channel. आजच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.
नमस्कार आणि स्वागत आहे आपल्या सर्वांचं Vishwa Vishal NEWSमध्ये. बातमी आहे मराठवाडा जनविकास संघाचे संस्थापक अध्यक्ष व राज्यस्तरीय छत्रपती शिवाजी महाराज वनश्री पुरस्कार प्राप्त वृक्षमित्र अरुण पवार यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. आळंदीचे माऊली महाराज मोठे कदम यांचे वडील हबप निवृत्ती महाराज कदम धाराशिवकर यांनी अरुण पवार यांच्या वाढदिवसानिमित्त प्रवचन सेवा देत वाढदिवस अभिष्ट चिंतन केले. वृक्षमित्र अरुण पवार यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्त ग्रंथदान स्वरूपात सातशे पन्नास ज्ञानेश्वरी ग्रंथ, नऊशे पंचवीस तुकाराम गाथा ग्रंथ, एकशे पंचवीस संविधान प्रत, पाच हजार सातशे वृक्षांची रोपे, चारशे गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. तसेच नागरिकांसाठी सुरू करण्यात आलेल्या स्मार्ट कार्ड सेवेचा शुभारंभ अभिनेत्री साक्षी चौधरी व गुरुवर्य माऊली योग सेंटरच्या योग शिक्षिका मीनाक्षी खैरनार यांच्या हस्ते करण्यात आला. यामध्ये मतदान card, Ayushman Bharat card, Aadhaar card यांचे स्मार्ट कार्ड मोफत करून देण्यात आली. सुदर्शन नगर, पिंपळे गुरव, नवी सांगवी, सांगवी, जाधववाडी, चिखली घरकुल आदी ठिकाणच्या चार हजार सातशे नागरिकांनी आयुष्यमान भारत कार्डचा लाभ घेतला. हबप निवृत्ती महाराज कदम धाराशिवकर म्हणाले की अरुण पवार यांनी प्रतिकूल परिस्थितीतून जिद्द, कष्टाच्या जोरावर प्रामाणिकपणे केलेल्या प्रयत्नांचे हे यश प्रेरणादायी आहे. भावी आयुष्यातही ते मोठी झेप घेतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. कारण संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज व जगद्गुरू तुकाराम महाराज यांचा कृपा आशीर्वाद त्यांना आहे. हजारो झाडांना दिलेले जीवनदान त्यांनी दिले आहे. या वृक्षांचे आशीर्वादही त्यांना समाजसेवा करण्यास बळ देत राहतील. हे कोणत्याही क्षेत्रात गेले तरी अंतकरणाला माऊली विसरला जाणार नाही याची खात्री आहे. हबप मारुती माऊली कोकाटे सुतारवाडी यांनी अरुण पवार यांच्या व्यावसायिक यशात कुटुंबाची साथही महत्त्वाची असल्याचे सांगत त्यांच्या कार्याची प्रशंसा केली. त्यांच्या पाठीशी फक्त लोकच नाहीत तर वृक्षांचा आशीर्वाद आहे. ही मोठी गोष्ट आहे. तो आशीर्वादच त्यांना सर्व काही देऊन जात आहे.
दरम्यान अभिष्टचिंतन निमित्त धाराशिव येथील संत तुकाराम महाराज भजनी मंडळ, विठ्ठल रुक्मिणी भजनी मंडळ, विश्वगुरु भजनी मंडळ यांचा भजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी हबप मारुती माऊली कोकाटे, हबप बब्रुवान वाघ महाराज, हबप बाबूराव तांदळे महाराज, समाज प्रबोधनकार शारदाताई मुंडे, महाराष्ट्र राज्य वारकरी महामंडळाचे पिंपरी चिंचवड शहराध्यक्ष विजू अण्णा जगताप, हबप धारू मामा बालवडकर, भंडारा डोंगर मंदिर संस्थानचे अध्यक्ष हबप बाळासाहेब काशीद पाटील, हबप जगन्नाथ नाटक पाटील, सेवानिवृत्त पोलीस महानिरीक्षक कारागृह विठ्ठलराव जाधव, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे राहुल कलाटे, माजी विरोधी पक्षनेते नाना काटे, माजी नगरसेवक राजेंद्र जगताप, लोकनियुक्त सरपंच बालाजी पवार, पिंपळे गुरव भैरवनाथ मंदिर समितीचे अध्यक्ष राजेंद्र जगताप पाटील, इम्रान शेख, माजी नगरसेवक अतुल शितोळे, तानाजी जवळकर, रामभाऊ जगताप, माजी स्वीकृत नगरसेवक गोपाळ माळेकर, शिवाजी पाटोळे, अमरसिंग अदियाल, उद्योजक बाळासाहेब काकडे, बाबूराव शितोळे, प्रकाश इंगोले, कॅप्टन युवराज माने, अभिमन्यू पवार, धनाजी येळकर, अनिताताई पांचाळ, गणेश पाटोळे, कॅप्टन बालाजी पांचाळ, विमलताई घोडे, संदीप राठोड, प्राध्यापक विष्णू शेळके, अभिमन्यू पवार, अभिमन्यू गाडेकर, ॲडव्होकेट अतुल पाटील, ॲडव्होकेट मनोज मोरे, सूर्यकांत कुरुलकर, देवेंद्र तायडे, वामन भरगंडे, प्रवीण कदम, दत्तात्रय धोंगडे, युवराज माने, बळीराम माळी, नामदेव पवार, शशिकांत दुधारे, पुनाजी रोकडे, सखाराम बालकोळी, बाळासाहेब साळुंके, शंकर तांबे, कॅप्टन राजेंद्र कांबळे, हबप अशोक ढोरे पाटील, हबप सूर्यकांत ढोरे, हबप बाळासाहेब शितोळे, हबप रमेश ढोरे, सौरभ शिंदे, संत गाडगेबाबा ज्येष्ठ नागरिक संघ, भैरवनाथ ज्येष्ठ नागरिक संघ, भीष्माचार्य ज्येष्ठ नागरिक संघ, हास्ययोग परिवार सुदर्शन नगर, हास्ययोग परिवार पिंपळे गुरव आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सोमनाथ नाडे यांनी तर आभार वामन भरगंडे यांनी मानले. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या आवडत्या विश्व विशाल न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. तसेच तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुक पेजला पाहत असाल तर विश्व विशाल न्यूजचं फेसबुक पेज देखील नक्की फॉलो करा.
तुमचं आमचं हक्काचं न्यूज चॅनल म्हणजेच विश्व विशाल न्यूज चॅनल. आजच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.